तुम्ही 288 जागा लढवाव्यात.
सरकारने काही संपर्क केलाय आतापर्यंत उपोषणासाठी किंवा मध्यस्थीसाठी, की तुमचं काय झालं? 13च्या नंतर सरकारने संपर्क साधलाय का?
शंभूराजे साहेबांनी सांगितलं होतं आम्ही हे करतोय ते करतोय, पण आम्ही वेळ दिला होता त्यांना, आता करून दिलं नाही की काय. सरकार चालवणाऱ्याची शक्ती मोठी आहे, त्याच्यामुळे त्यांनी करून दिलंय का नाही आम्हाला माहीत नाही, पण होऊ द्या आता, जे होईल ते आता, कारण शेवटी पर्याय नाही. मी तर जगलो तर दौऱ्यावर जाणार आहे, सरकारला बळी पाहिजे असेल तर बसलो इथं.
तुम्ही असं म्हणत असला तरी प्रकाश आंबेडकर आता ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाची जनजागरण यात्रा काढतायत आणि ते असेही म्हणतायत की तुम्ही 288 मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी.
नाही ते बघू ना, ते ठरवू आता.
पाटील, त्याच्यातला जो त्यांचा मुद्दा आहे ना, की श्रीमंत मराठ्यां गरीब मराठ्यांचा उपयोग करून घ्या.
तुम्ही जर
मग आम्ही तेच म्हणत होतोच ना, म्हणून आमचं म्हणणं होतं की ज्या माणसांना असं वाटतंय, ज्यांना ज्यांना वाटतंय की गरीब मोठे झाले पाहिजे, त्यांनी एका बाजूने राहिलं पाहिजे, विरोधात नाही राहिलं पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांची रॅली निघते,
चांगली गोष्ट आहे ना, चांगलं काम आहे ते.
पण त्याच्यामध्ये ते तुमच्या कुणबी प्रमाणपत्राला चॅलेंज करतायत.
मग आता त्याला नाविलाज आहे, त्याला नाविलाज आहे. शेवटी आता त्यांनीच सांगायचं श्रीमंत मराठ्यांनी हे होऊ दिलं नाही, आणि ते आता लोकांच्या लक्षात येतं, त्यामुळं आता त्यांचा आदर करतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु लोकांच्या सगळ्या लक्षात येतं, गोरगरिबांच्या सुद्धा काय भानगडी आहेत, कसं आहे, त्यामुळं चाललंय त्यांचं, चालू द्या त्यांना अधिकारी लोकशाहीने दिल्याला.
काय लक्षात येतंय लोकांच्या काय लक्षात येतंय?
माझं एवढंच म्हणणं आहे की वंचितांचा न्याय देणारे लीडर ते आहेत, गरिबांच्या गरजवंताचा न्याय देणारा लीडर कोण तर प्रकाश आंबेडकर साहेब, असा त्यांच्यावरती शिक्का आहे आणि आम्ही गरजवंत आहे.
त्यांनी जी यात्रा काढली आहे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा, त्याच्याबद्दल काय भूमिका आहे तुमची?
नाही नाही, काहीच नाही. अधिकार ज्याला त्याला अधिकार दिलेला आहे संविधानानं, घटनेनं, लोकशाहीनं, त्याप्रमाणे प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी पण करू शकतो, असं काहीच नाही, कोणी पण करू शकतो. पण आमची काही नाराजी असण्याचं कारण नाही. फक्त त्यांनी गरजवंताच्या वंचितांच्या बाजूनं असायला पाहिजे, एवढं मात्र म्हणणं आहे.
त्यांनी हे प्रमाणपत्र.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, जनहितवादी न्यूज.